नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष युवा उद्योजक प्रशांत खंडेराव यांचा वाढदिवस साजरा. दिघा येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष व अल्पावधीतच तरुण उद्योजक म्हणून ओळख निर्माण करणारे, नेहमीच मित्रांच्या गराड्यात राहणारे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारणारे प्रशांत खंडेराव यांचा वाढदिवस दिघा विभागामध्ये नवतरुण बाळगोपाळ मित्रमंडळ व आझाद मित्रमंडळ पंढरी नगरकडून वाढदिवस उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
मित्र प्रशांत खंडेराव, आमचे परममित्र व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष, त्यांचा वाढदिवस दिघा विभागात खूप जल्लोषात आणि उत्साहात व तरुण तरुण वर्गाने खूप उत्साहात साजरा केला. त्याबद्दल त्या सर्व तरुण मंडळांचे सर्वांचे हार्दिक स्वागत व माझ्या मित्राला माझा मित्र आयुष्यवंत हो, त्याची त्याची अशी भरभराट हो अशी माझी अपेक्षा.
असंच आप- आपल्यासोबत काही दुसरे पण सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर, तुम्ही मित्राचा वाढदिवस साजरा केलेला आहे, काय सांगणार आहात?
तसं दरवर्षी आम्ही सर्व मित्रपरिवार मिळून आदरणीय प्रशांत भाऊंचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. परंतु यावर्षी त्यांना वंचित बहुजन आघाडीचं जेव्हा जिल्हा उपाध्यक्षपद मिळालं, त्यानंतर या प्रभागामध्ये सर्व युवकांमध्ये एक नवं चैतन्य एक निर्माण झालेलं आहे आणि भव्यदिव्य असा वाढदिवस प्रशांत भाऊंचा या दिघा विभागामध्ये साजरी झालेला आहे. राजकारणाचा भाग सोडला तर मित्रपरिवार म्हणून सर्व पक्ष, सर्व राजकारणी, सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन प्रशांत भाऊचा वाढदिवस दरवर्षी साजरा होत असतो आणि पुढील वर्षातही येत्या वर्षात अजून मोठा आम्ही मित्रपरिवार म्हणून वाढदिवस साजरा करणार.
सर्वांनी दिलेल्या शुभेच्छांचे मी आभारी आहे.